गरम गरम भाई, गरम आहे बघा, कोसळत्या धारा. कोकण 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 कोकण, फुल फ्रेश. आवाज आला पाहिजे पण. तर हे असं एक रेस्टॉरंट आहे जिथे मच्छीचे विविध प्रकार मिळतील, स्टार्टर, थाळी आणि खूप काही. सोबत बियर किंवा हार्ड ड्रिंक्स, ते पण विथ फॅमिली. खाली AC मध्ये थंडगार काश्मीर, वरती गोव्याचा शॅकवाले वाईब. एकदम तुफान लोकांचा प्रतिसाद दिसताच आपण प्रतिसाद द्यायला इकडे आता आलोय. पण त्याआधी आपल्यातर्फे नव गोमंतक डोंबिवलीसाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनल Travel Foodie Tiku. तर काय सगळे खाता ना, तर खायलाच पाहिजे. तर आज फुल पावसाने काळोख केलं आहे. तर सकाळची वेळ आणि आज दिवस आहे रविवार. तर रविवारी जे आहे ते चिकन, मटन, मच्छी हे सगळं खायची तर इच्छा खूप असते. जसं मी समजतो की हे सगळं खाणं आणि मग व्हिडिओ टाकून तुम्हाला दाखवणं हे माझं कर्तव्य आहे. तर आज ते कर्तव्य पूर्ण करायला मी चाललो आहे डोंबिवलीला. डोंबिवलीला एक रेस्टॉरंट आहे जे मी गुगलला सर्च केलं, त्यांना समजलं की ते आपले ओळखीचेच ओनर आहेत. मग त्यांना फोन करून बोलले की येतोय वगैरे असं असं, कारण आपले महाराजांचे प्रेम द्यायचे आहे. तर आपण इकडून आता निघणार आहे पटपट घरातून आणि त्यांना डोंबिवलीला, तर डायरेक्ट डोंबिवलीला डायरेक्ट भेटू तिकडे आणि ओनरशिप बोलू. त्याच्यानंतर रेस्टॉरंटमध्ये काय खायला आहे तिकडे, काय नाही, इथे म्हणजे लिकर सर्व करतात, तर सर्व काही बघणार आहे. तर आतापर्यंत जेवढ्या व्हिडिओला प्रेम दिलात सगळ्या, तसं ह्यालाही प्रेम द्या आणि सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा आणि चला भेटू. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, जे आपले ठाण्यातले शेफ आहेत पराग जोगळेकर सर, तर ते हेच आहेत. तर डोंबिवलीमधल्या लोकांना आणि काय विशेष सांगाल तुम्ही प्रेक्षकांना?
बरोबर आहे. हा, बेसिकली आपण ठाण्यामध्ये जेव्हा 8 वर्षापूर्वी Nav Gomantak चालू केलं, त्यावेळेला आपल्याला लोक सारखे सांगत होते की बाबा डोंबिवली कल्याणमध्ये चालू करा.
बरोबर, हां हां,
पण आपण त्यावेळेला एकदम अशा याच्यात होतो की बाबा नाही नाही, एकदा जरा सेट होऊ देत, ठाणं सेट होऊ देत.
ठाण्यामध्ये, हां बरोबर, 24ला म्हणजे नुसतं 6-1 महिने झाले.
मग डिसेंबर आत्ता 2024मध्ये आपण इकडे डोंबिवलीला पण सुरू केलं. 6 महिने झाले आता आणि चांगला रिस्पॉन्स आहे, लोकांना आवडत आहे.
ओके, हां, तिथं गर्दी तर बघतोच आम्ही लोक आलोय, तर ते शेफ सुद्धा यायला त्यांना वाटतं अर्धा तास झाला की ते गर्दी एवढी तगडी आहे तिथे.
<laughs> हो. <laughs> कसं झालं की आपण जेव्हा ठाण्यात चालू केलं तेव्हा फक्त बिअर आणि वाईन चालू केलं.
बरोबर, हां
तर डोंबिवलीमध्ये आपण जेव्हा आलो त्यावेळेला आपल्याला वाटलं नाही नाही, डोंबिवलीमध्ये आपल्याला विस्की फुल बार जर का असेल तर त्याला चांगला उपयोग होईल म्हणून आपल्याला एक फुल बार केलेला आहे.
हां हां, सर अजून एक फुल म्हणजे एक वाईब क्रिएट केली बरं. आणि मी ना फोटो बघितलेले वरचे टेरेस, फुल गोवा वाईब देते टेरेसला, गोवा वाईब.
फुल गोवा वाईब दिलेला आहे.
तर मग आम्ही तर वर येतो.
येस, चालेल ना, नक्की नक्की.
धन्यवाद तुमचा, त्यांनी आता इथे आला, त्यांनी थोडा वेळ काढला.
आणि मला एक फक्त अजून एक सांगायला आवडेल की अजून एक 3 आठवड्यामध्ये आपण ठाण्यामध्ये मानपाड्यामध्ये पण एक Nav Gomantak चालू करतोय.
वा वा, म्हणजे आपल्या ठाण्यामध्ये तर नक्की नक्की आपण तिकडे देखील जाऊ.
तर तुला डेफिनेटली 3 आठवड्यात यायचंच आहे तिकडे पण.
आणि प्रेक्षकांनी तुम्ही आता आपलं पाच पकडीवाला, पाच पकडीत ना पहिला, पण पाच पकडीला जेवढं प्रेम दिलं मानपाडालाही प्रेम ओसंडून वाहू द्या.
पाच पाखाडी, पहिलं पाच पाखाडी. Absolutely, absolutely.
चालेल, धन्यवाद तुमचं.
Thank you, thank you so much.
चालेल, ठीक आहे. तर हे होते शेफ पराग जोगळेकर. आता त्यांच्याशी तर बोलणं झालंच आहे, तर त्यांनी आपलं भरपूर आयटम सांगितले. आपण त्यातले थोडेफार त्यांच्या सांगितलेले आणि बाकी गुगल रिव्ह्यूमधून सांगितलेले घेऊ, कारण ते शेफ आहेत, ते त्यांचे सगळे चांगले आहेत आणि आपण थोडे जरा ट्विस्ट काढून बघू. चला, तर आपण सर्व जे जेवण मागवलं ना सर्व आलेलं आहे. तर पहिलं तर आपण मलाई टिक्का मागवलेला, तो तर मी आधीच शूट करत आधीच संपवला कारण भरपूर भूक लागलेली. त्यानंतर जे पहिलं आलं ते आहे सुरमई थाळी, त्यानंतर कोळंबी भात, त्यानंतर भरलेलं पापलेट, कोथिंबीर वडी, चिकन थाळी, त्यानंतर जे मटन हंडी, त्याच्यानंतर प्रॉन्स आणि वडे. आणि ह्याच्यातलं सर्वात माझा जिव्हाळ्याचा भाग म्हणजे बियर उघडणं ना एक कला आहे, एक आर्ट आहे. त्याचा आवाज असा आला पाहिजे, असा आवाज आला पाहिजे. पण या आवाजासाठी मी गोव्याला जायचो, आता गोव्याला जायची गरज नाही कारण आता आपल्या डोंबिवलीमध्ये मिळतं आहे. आणि बियर ओतताना ना कधी पण अशी सरळ होतात, त्याने गॅस होत नाही आणि पोटात जागा भरपूर राहते. काम करायला अजून आता एनर्जी येईल. तर पहिलं तुम्हाला दाखवतो इकडे माझं फेवरेट जे आम्ही Nav Gomantak ठाण्यामध्ये जे खायचो जास्त, ती म्हणजे इथली ही सुरमई थाळी. तर सुरमईची साईज बघाल तर लगभग आपल्या हाता एवढीच आहे, म्हणजे फुल फ्रेश फुल आहे बघा, आतमध्येच पूर्ण असं वाटतं ज्यूस आतमध्येच भरले सगळे. हां, फ्रेश सुरमई कशी ओळखायची तर खाल्ल्यानंतर तुम्हाला असं एकदम एक वेगळाच एक फ्लेवर जाणवतो, ती म्हणजे फ्रेश सुरमई. त्यानंतर भाकरी, माझा फेवरेट सुका जवला, आणि ते घ्यायचं आणि आपलं सार डीप करून हे खाऊन ना पूर्ण गावची आठवण आली प्रॉपर. मेन का माहिती आहे का, सगळ्याला मच्छीचं जेवण आहे, चिकन आहे, त्याच्यानंतर मटण पण आहे. आणि हा व्ह्यू बघा मस्त, असं खिडकी ते बाहेर असं वाटतं कोणत्या अंगणात बसलं किंवा पडवीत बसलं, एकदम मस्त वाईब. मध्ये एवढंच की वरती AC नाही, खाली AC आहे. पण आता व्हिडिओ बनवायची आहे, चार शब्द असे बोलायचे जे कोणी ऐकले नाही पाहिजे, तर म्हणून त्यासाठी आम्ही गच्चीवर म्हणजे वरती येऊन रूफटॉपला आम्ही बनवतोय. त्यानंतर इकडे माझा सेकंड फेवरेट काय असेल तर ते म्हणजे हे प्रॉन्स, पूर्ण हे कोटिंगवाले आहेत. पहिला मला वाटलं गोवनमध्ये असतील, तर गोवन नव्हते, हे वाले महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवले आहेत, म्हणजे मसाला वेगळा त्यात लावला आहे. गोमंतकला यायचं म्हणजे मच्छीची गॅरंटी, मच्छी फ्रेशच असणार. थोडा मीडियम, थोडा तिखट आणि कोकम लावला आणि त्याच्यात थोडं आंबट टेस्ट पण आहे, म्हणजे मस्त बॅलन्स टेस्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर तुम्हाला सेकंड काही खायला मी सजेस्ट करेन तर हे बघा, जरा खालून झाली आहे ते चिकन थाळी, ह्यात त्याच्या रस्स्यामधलं चिकन आहे ना, बघा असंच तुटतं एका हाताने. तर हे तर माझा मित्र खात आहे, म्हणजे मी तर ते खाऊन दाखवत नाही. दुसरं काय खावं ह्याच्यातलं तर हां मटण. तर आपण हा घेतला वडा. आणि तुम्ही ना याची कन्सिस्टन्सी बघा ग्रेव्हीची, ही बघा मस्त जाड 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 ये अशी. हा घेतला चिकनचा रस्सा, ग्रेव्ही, करी.
प्रॉपर महाराष्ट्रीयन घरात जसं जेवण बनतं तसं with a restaurant touch best. आणि इथे दुसरी गोष्ट मेन म्हणजे बियर. तुम्हाला कोणत्याही पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीच्या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला बिअरचं चव कधी कुठे जाणारच नाही, कारण सगळीकडे तुम्हाला नुसतं जेवण मिळतं. असे भरपूर मोठमोठे ब्रँड आहेत तिकडे, ते पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवण देत नाही, पण ते आपलं नाव आपलं लावलं. तर हे जे आहे ते शेफ पराग जोगळेकर यांचे ठाण्यात आधी 3 आउटलेट होते, त्याच्यावर आपण भरपूर आपणही आधी गेलेलो आहे. नव गोमंतक तर आहेच, कोकणी हाऊस होता आधी, त्याच्यानंतर काय असतं पंगत म्हणून आहे विलेपार्लेला, त्यानंतर दादरचं आपलं हे नव मेजवानी. तर एवढे सगळे जर एकाकडे जर रेस्टॉरंट आहेत, शेफ हेच होतं, तर जेवणला तर चव भारीच असणार ना. तर आता जे कोकणातले आहेत त्यांना माहिती असेल आपण काय करणार आहे. बघा, हा घेतला आपण भात, तो आपण थोडं टाकला, त्यावरती आपण ही घेतली सोलकढी. आता अर्ध्या लोकांना वाटेल हे वियर्ड कॉम्बिनेशन आहे, पण कधी तुम्ही कोकणात या, सोलकढी भात ट्राय करा. हे बघा, सोलकढी भात, त्यावरती आपला सुका मावरा मस्त मिक्स करून. कोकण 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 कोकण, मनात हे गाणं वाजलंच पाहिजे. नक्की ट्राय करा हे कॉम्बिनेशन. इथे तुम्हाला ना म्हणजे इथे तर तुम्हाला बिअर तर मिळतेच आहे, पण बिअर सोबत तुम्हाला इकडे ना चकण्यामध्ये तुम्हाला प्रॉन्स वगैरे तर मिळतात, प्रॉन्स, चिकन, मटन. पण इकडे तुम्हाला बघा क्रॅब लॉलीपॉप, फिश फिंगर, परत crab lollipop, fish finger same आहे देखील दोन्ही साईडला, मला तरी समजलंच नाही. मग तुम्हाला जे दोन्ही आहेत, तुम्हाला ते क्रॅब पण मिळतंय, फिश पण मिळतोय, चिकन पण मिळतंय, मटन पण मिळतंय, स्क्विड्स पण मिळतंय, खेकडा पण मिळतोय. हे जेवढा प्रकार समुद्रामध्ये आहेत, जेवढे प्रकार जमिनीवरती आहेत, जे खाण्यासाठी आपल्याकडे व्हॅलिड आहेत, ते सगळे तुम्हाला इथे A to Z मिळणार आहे. आणि जर तुम्ही प्रथमेश सारखे कधी कधी व्हेज खाणारे लवर असाल तर ही आहे कोथिंबीर वडी. दाखव रे खाऊन कशी.
एकदम ऑथेंटिक, पारंपरिक, एकदम बेस्ट.
हो, घरगुती का? एकदम एकदम बेस्ट. म्हणजे तुम्हाला इथे आले की तुम्हाला चिकन, मटन, मच्छी नाही, तुम्हाला व्हेजही मिळेल. आणि मी सांगेन आलात ना तर संध्याकाळी या, घर जर दुपारी आलात तर खाली बसा. इथे वरती शूटिंगसाठी मी बसलो ना पूर्ण, म्हणजे काय बोलतो तुम्ही, गरम गरम भाई गरम आहे बघा, कोसळत्या धारा असं झालंय खरं तर.
गरम भाई.
आता तेच आता आम्ही लोक जेवण घेतो आणि आपण आता काय, तुम्ही प्रत्येक व्हिडिओला चांगलाच प्रतिसाद देताय, तसाच देत राहा. अजून दिलात तरी चालेल. तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना, गर्लफ्रेंडला, बॉयफ्रेंडला, काका मामा, काका चाका सगळ्यांना तुम्ही आपली व्हिडिओ शेअर करा. इकडे आलात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ह्याच्यामधलं का मी जे सांगितलेल्या गोष्ट आहे त्या जर खाल्ल्यात त्या तरच कमेंट करा, नाही तर मला शिव्या भरपूर पडल्या आधीपर्यंत. आता परत मला शिव्या खायची इच्छा नाही आहे, कारण मी जेवण खातच असतो. तेच पुढच्या वेळेस नक्की व्हिडिओ. तोपर्यंत love food, hate food, don't waste food. चला बाय, जय श्रीराम.
आता लास्टला आलाय गुळाचा खरवस. भारी ना?
मन तृप्त झालं.
आणि ते कॅरल कस्टर्ड अर्ध संपलंय. आपल्यातर्फे Nav Gomantak dombivliसाठी.
Thank you.